नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami समर्थ. आता येत आहे हरतालिका. तर हरतालिका दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस तारखेला वार मंगळवार या दिवशी आहे. तर आपल्याला लागणारे पूजा साहित्य कोणते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. त्याचबरोबर पूजाला लागणारे साहित्य, सौभाग्य अलंकार कोणती, फुले कोणती, पत्री कोणती आणि आपण पूजा मांडणी नक्की कशी करावी, सुंदर अशी कथा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहेत. त्यातही हरतालिका व्रताचे खास असे वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्र प्रजापती याने एकदा यज्ञात शंकरांचा अपमान केला. तो सहन न होऊन माता पार्वतीने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकरांची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राख राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. आता बघा, आपल्याला या पूजा साहित्य नक्की काय लागणार आहे पूजेचे साहित्य, तर हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, दोन केळी, इतर फळे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खारका, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुट्टे पैसे, फुले, तुळशी आणि दुर्वा, अगरबत्ती. आता सौभाग्य अलंकार कोणते, तर हळद, कुंकू, बांगड्या, काजळ आणि कंठसूत्र. फुले कोणती, तर चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद आणि मोगरा. सर्व स्त्रियांनी या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करावे. पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्याचे उटणे तयार करावे. या दिवशी उपवास करायचा आहे. नंतर दुपारी आपण पूजा मांडणी करायची. नदीतील वाळू आणून तीन शिवलिंग तयार करून मांडावीत. नंतर षोड षोडोपचार पूजा करावी. पूजा करत असताना उमा महेश्वर देवता देवतांभो नमः हा मंत्र म्हणावा व संपूर्ण पूजा हरतालिका ग्रंथाप्रमाणे करावी. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली. त्यांची आठवण म्हणून मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करतात. कुमारिका व सौभाग्यवती, विधवा सर्व स्त्रिया हे व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. या व्रताची कथा अशी सांगितली जाते. आता बघा, ही कथा काय आहे, तर हिमालयाची कन्या पार्वती लग्नयोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करत नारद मुनी तेथे आले. नारद मुनी म्हणाले, विष्णूंनी तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकरांबरोबर विवाह व्हावा हीच इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले. तिचा पती हिमालय राजा याने तिचा पती पिता हिमालय राजा याने तिला विष्णूंना देण्याचे ठरविले. म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्यांची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हर हरतालिकेची कथा सांगितली जाते. पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती आपल्याला दीर्घायुषी आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाहीत. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. नररूप शिव आणि नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहेत आणि ही दोन्ही जगाची पूर्णरूपे आहेत. उपनिषदात यात स्पष्ट उल्लेख आहे. रुद्र नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. सूर्य रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळात दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल्य व प्रेमळी आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले जाते. म्हणूनच आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रतामध्ये मनुष्य पापापासून मुक्ती होतो, सात जन्माचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करावी, रात्री जागरण करावे, अकरा वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे.
कल्याण करणाऱ्या वृषभचिन्ह जया ज्याच्या ध्वजावर आहे अशा शंकराला एक पर्वत कन्येला वारंवार नमस्कार असो. तर ही होती छोटीशी कथा आणि लागणारे पूजा साहित्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.